आपण पाहत आहात Satyadarshan News.
एकोणीसशे त्र्याण्णव नंतर आज मराठवाड्यात भूकंपाचा मोठा धक्का. राज्यात भूकंपाचे धक्के जाणवले आहेत. गुरुवार सकाळी सव्वा सहाच्या दरम्यान नांदेड, हिंगोली आणि परभणीमध्ये भूकंपाचे धक्के जाणवले आहेत. रिश्टर स्केलवर या भूकंपाची तीव्रता चार पॉईंट दोन एवढी मोजली गेली आहे. भूकंपाच्या धक्क्यानंतर परिसरातील नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण आहे. याबाबत मिळालेल्या माहितीनुसार परभणीसह हिंगोली, नांदेड येथे आज सकाळी सहा वाजून नऊ मिनिटांनी भूकंपाचे चार पॉईंट दोन रिक्टर स्केलचे धक्के जाणवले. भूकंपाचा केंद्रबिंदू हिंगोली जिल्ह्यातील आखाडा बाळापूर असल्याची माहिती मिळत आहे. हिंगोली, नांदेड व परभणी जिल्ह्यात भूकंपाचे धक्के जाणवले. नांदेड शहरासह अर्धापूर, भोकर, हदगाव, नायगाव, मुखेडसह जिल्ह्यात अनेक ठिकाणी हे धक्के जाणवले. काही गावातील घरांच्या भि भिंतींना तडे गेले आहेत. हिंगोलीच्या कळमनुरी, वसमत, औंढा यासह हिंगोली तालुक्यातील दोनशेपेक्षा अधिक गावांना या भूकंपाच्या धक्क्याने हादरे बसले.